नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. विधानसभा निवडणूक स्वीप कार्यक्रमांतर्गत नवी मुंबईत एक लाख पंच्याहत्तर हजाराहून अधिक नागरिक, विद्यार्थी यांनी घेतली सामूहिक मतदार शपथ. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या स्वीप कार्यक्रमांतर्गत जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या सूचनेनुसार चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील एकशे पन्नास ऐरोली व एकशे एकावन्न बेलापूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघात मतदानाची सामूहिक शपथ घेण्याचा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. या अंतर्गत महानगरपालिका मुख्यालयासह विभाग कार्यालय, शासकीय, निमशासकीय कार्यालय, महानगरपालिकेच्या व खाजगी शाळा, महाविद्यालय, गृहनिर्माण सोसायट्या तसेच विविध आस्थापना या ठिकाणी एक लाख पंच्याहत्तर हजाराहून अधिक नागरिक, विद्यार्थी यांनी मतदानाची सामूहिक शपथ घेतली. नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासमवेत अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, प्रशासन विभागाचे उपायुक्त शरद पवार, शहर अभियंता शिरीष आदरवाड व इतर विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी यांनी ज्ञान केंद्रात सामूहिकपणे मतदान शपथ ग्रहण केली. अशा प्रकारे महानगरपालिकेच्या विविध विभाग कार्यालयामध्ये सहाय्यक आयुक्त तथा विभाग अधिकारी यांच्या समवेत अधिकारी कर्मचाऱ्यांनी शपथ घेतली.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पवित्र राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.